नमस्कार, मी सी ए मनोज साहेबराव तांबे, नाशिक महानगरपालिका दोन हजार सव्वीस प्रभाग क्रमांक दहा ड मधून अपक्ष उमेदवारी करत आहे. माझी निशाणी आहे पुस्तक, अनुक्रमांक आहे सात. मी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्यात आहे. याच्यासाठी आम्ही, मी आणि माझी पत्नी सौ जान्हवी मनोज तांबे, आम्ही अनेक सामा सामाजिक कार्य केले. महिलांसाठी वेगवेगळे उपक्रम राबवले. महिलांसाठी दरवर्षी नवरात्र उत्सवामध्ये दांड्या हा सौभाग्य लॉन्स इथे आयोजित करतो. बऱ्याच सारा महिलांचा तिथे प्रतिसाद लागतो आम्हाला. याच्या व्यतिरिक्त होम कार्यक्रम असेल, ज्यात महिलांचं एकत्रीकरण असेल, असेही केले जातात. त्या व्यतिरिक्त पहिला असा उपक्रम असेल की महिला आर्थिक साक्षरता अभियान. हे काय असेल तर महिलांनी आर्थिक साक्षर असलं पाहिजे. जसे लाडकी बहीण असेल, घरेलू कामगार असेल, बांधकाम कामगार असेल, हे फॉर्म भरल्यानंतर त्यांची के वाय सी असेल, त्यासाठी ओ टी पी वगैरे मागितले जातात. मग या ओ टी पीपासून वाचायचं कसं, या फ्रॉडपासून वाचायचं कसं, महिला आपल्या आर्थिक साक्षर कशा असल्या पाहिजे, यासाठीही आम्ही सेमिनार आयोजित केले. आमचा एकमेव असं कार्यालय असेल का जिथे असंख्य असे योजनांचे फॉर्म भरले जातात. कोणत्याही माजी प्रतिनिधींचं ऑफिस नसेल, पण आमचं गेल्या पाच वर्षापासून एक सहायता केंद्र म्हणून ऑफिस टाकले, त्यामध्ये अनेक योजनांचे फॉर्म आम्ही भरले. महिलांसाठी सातपूरमध्ये प्रथमच आम्ही महिला क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या होत्या. या क्रिकेट स्पर्धेमध्ये ज्या घरात असलेल्या काम करणाऱ्या महिलांनी सहभाग घेतला होता. कोणी स्पोर्ट पर्सन नव्हतं, त्या सगळ्या साधारण महिला होत्या. एक महिनाभर त्यांना जाणता राजा या मैदानावर क्रिकेटची प्रॅक्टिस केली, एक कोच मागवला, त्याच्याकडून प्रॅक्टिस करून घेतली आणि शेवटी तीन दिवस ई एस आय सी मैदानावर स्पर्धा घेतल्या. त्या महिलांना अतिशय आनंद झाला की एक महिन्याचं वातावरण कसं गेलं त्यांना ते कळालं नाही आनंद उत्सवामध्ये. आणि प्रथमच महिलांनी लाटणं सोडून हातात बॅट घेतली होती. याच्या व्यतिरिक्त महिलांसाठी अनेक उपक्रम आम्ही राबवले. तसेच युवा पिढीसाठी अनेक उपक्रम राबवलेले. युवा पिढीसाठी जे नवीन दहावी बारावी झाल्यानंतर करिअरमध्ये काय करायचं, ते करिअर मार्गदर्शन शिबिर राबवले असेल. त्या शिबिरमध्ये दहावी बारावीनंतर कुठे ॲडमिशन घ्यायचं, ॲडमिशनची प्रोसेस काय, किंवा मार्गदर्शन करिअर कसं निवडायचं, या सर्वांसाठी तज्ज्ञ व्यक्ती बोलून त्यांच्याकडून मार्गदर्शन करण्यात आलं. याच्या व्यतिरिक्त जे लहान मुलं असेल यांचे मनोबल वाढवण्यासाठी चित्रकला स्पर्धा असेल, काही स्पर्धा असतील, ह्या स्पर्धा आयोजित केल्या. करिअर पुढे घडवायचं कसं, एकदा शिक्षण झालं त्यानंतर नोकरीला जायचं की बिझनेस करायचा, या दोन गोष्टीमध्ये काय करायचं या संदर्भात मार्गदर्शन केलं असेल, रोजगार निर्मितीचं मार्गदर्शन केलं असेल. म्हणजे दहावी बारावी झाल्यानंतर करिअर घेतलं, करिअर झाल्यानंतर ग्रॅज्युएशन झालं, ग्रॅज्युएशननंतर नोकरीत जायचं असेल तर कोणत्या कंपनीत अप्रोच करायचं, कंपनीत जायचं कसं, हेही मार्गदर्शन आम्ही करतो. याच्या व्यतिरिक्त जर एखादा बिझनेस चालू करायचा असेल तर त्या बिझनेससाठी भांडवल कसं उभं राहायचं, त्यासाठी वेगवेगळ्या अनुदान योजना कशा आहे सरकारी, अशा एक ना अनेक असंख्य आम्ही युवकांना मदत केली, जेणेकरून आपला परिसरातील युवक सक्षम बनला पाहिजे. याच्या व्यतिरिक्त महिलांसाठी आम्ही रोजगार निर्मिती उपलब्ध करून दिली. त्यांना घरी बसल्या बसल्या मुलांना सांभाळता सांभाळता घरच्याला हात लावता येईल, लाईट बिल, पाणी बिल, किराणा असेल हा सोडवता येईल, अशा हिशोबाने घर बसल्या बसल्या यांना काम कर काम उपलब्ध करून दिलं.
असं महिलांसाठी आणि युवकांसाठी अनेक कामं केली. युवकांसाठी क्रिकेट स्पर्धा असतील, व्हॉलीबॉल स्पर्धा असतील, अशा अनेक स्पर्धा केल्या की जेणेकरून आपल्या परिसरातले खेळाडू घडले पाहिजे आणि त्यांना एक व्यासपीठ मिळालं पाहिजे. या व्यतिरिक्त आम्ही सामाजिक कार्य अनेक केले असेल, जसं की गणपती उत्सवामध्ये खाटूश्याम मंदिराचा देखावा केला होता. या करण्यामागचा उद्देश आहे की आप खाटूश्याम इथून बाराशे किलोमीटरवर आहे आणि आपल्या परिसरातील नागरिकांना एक कामगार वर्गाला तिथपर्यंत पोहोचणं अवघड होतं, काही आर्थिक परिस्थितीमुळे जाता येत नाही, म्हणून आम्ही तिथून पूजा करून एक मूर्ती आणून इथे स्थापन केली आणि पूर्ण दहा दिवस संपूर्ण परिसरातील भाविकांनी त्याचं मनोभावे दर्शन घेतलं आणि आणि आपल्या मनोकामना तिथे अर्जी लावल्या. आम्ही त्या सर्व अर्जी खाटूश्यामला पोहोचवल्या, जेणेकरून सर्वांच्या मनोकामना पूर्ण होतील आणि बऱ्याच साऱ्या लोकांच्या पूर्ण झाल्या, त्यांनी आम्हाला फोनही केला. या सर्व गोष्टींच्या व्यतिरिक्त आम्ही महापुरुषांच्या जयंती उत्सव साजरे करतो. हे जयंती उत्सव असेल, महाराणा प्रताप जयंती असेल, आंबेडकर जयंती असेल, शिवजन्मोत्सव असेल किंवा जे मोठे थोर पुरुष आहे यांच्या जयंती उत्सव साजरे करतो. हे साजरे करण्याचा उद्देश हा की आपल्या या महापुरुषांचे उद्देश, त्यांचे विचार हे सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचले पाहिजे, या उद्देशाने आम्ही ते करतो. या व्यतिरिक्त दरवर्षीची सुरुवात एक जानेवारीला आम्ही साई भंडाराने करतो. साई भंडाराने ही सुरुवात करण्यामागचा उद्देश एकच की नवीन वर्षाची सुरुवात देवाच्या नावाने झाली पाहिजे. पण यामध्ये हे नियोजन करत असताना माझ्यासोबत जो युवक वर्ग असतो हा युवक वर्ग पंचवीस सव्वीस तारखेपासून एक तारखेपर्यंत इतका बिझी असतो ते नियोजन करण्यामागे की त्यांना कोणत्याही गोष्टीत वेळ मिळत नाही आणि याचा परिणाम एकतीस डिसेंबरला होणाऱ्या पार्ट्या ह्या होत नाही. माझ्यासोबत असलेला युवक हा एकतीस डिसेंबरला या साई भंडाराच्या नियोजनात व्यस्त असल्यामुळे हा व्यसनाच्या नादी लागत नाही आणि ह्या साई भंडाराच्या नियोजनात असल्यामुळे व्यसन करत नाही आणि आपला युवक सुधारतो. असे आमचे अनेक विजन आहे की हे सगळ्या गोष्टी करून आपला परिसर चांगला झाला पाहिजे. लोकप्रतिनिधी म्हणजे काय तर फक्त वॉटर, गटर, मीटर, रस्ता, पाणी इतकंच नाही. या गोष्टी करण्यासाठी तुम्ही स्थानिक नागरिक उभे राहिले, एखादा अर्ज केला नगरपालिकेत तरी या गोष्टी होऊ शकतात. N M C E connect app आहे, या ॲपवर तुम्ही डाउनलोड केलं आणि एखादी तक्रार असेल टाकली तर चोवीस तासात सॉल्व्ह केली जाते. तुम्ही एखाद्या लोकप्रतिनिधीला फोन केला त्या तक्रारीसाठी, तो दुसऱ्या दिवशी फोन करतो, तिसऱ्या दिवशी माणसं येतात आणि चौथ्या पाचव्या दिवशी काम होतं. या प्रोसेसला तरी वेळ जातो, पण एन एम सी ई कनेक्टवर जर तुम्ही तक्रार टाकली तर पुढच्या चोवीस तासात त्यांना ती तक्रार सॉल्व्ह करावं लागते. मग यासाठी नगरसेवक पाहिजे का? यासाठी लोकप्रतिनिधी पाहिजे का? नाही. लोकप्रतिनिधी हा तुमच्या समाजाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पाहिजे. मी सी ए मनोज तांबे हा उमेदवारी करत असेल, तुम्ही असे शिक्षित असलेल्या लोकांना जर पाठिंबा दिला तर हे समाजाचा विकास करतील. यांचा दृष्टिकोन, माझं म्हणणं असं आहे की लोकप्रतिनिधी हा विजन असलेला माणूस आहे. तो आपले बरेचसे युवक वर्ग असतील, युव आपल्या प्रभागामध्ये एक्केचाळीस हजार लोकसंख्या आहे, या एक्केचाळीस हजार लोकसंख्या एक्केचाळीस हजार मतदारसंख्या आहे, याच्यापैकी सत्तावीस हजार मतदारसंख्या ही युवकांची, म्हणजे almost sixty five to seventy percent युवक हे पंचेचाळीस वयोगटाच्या आतले, हे युवक पिढी आहे. मग हे युवक कोणाला तरी आपला आयडिओलॉजी मानतात.
मी मोदी साहेबांना, फडणवीस साहेबांना आयडिओलॉजी मानतो, माझे आयडल मानतो त्यांना. तसे आपले घरातले युवक हे आपल्या लोकप्रतिनिधीला आयडल मानतात त्यांना. तर मग हे लोकप्रतिनिधी कसे असले पाहिजे? जर हे लोकप्रतिनिधी आपल्या पैशांच्या बळावर आणि आपल्या दमदाटीच्या बळावर जर आपल्या युवक पिढीला बिघडवत असेल तर असे असले पाहिजे का? नाही. तर लोकप्रतिनिधी असे असले पाहिजे की जो एक उच्च शिक्षित माणूस तिथे असेल तर आपल्या मुलांनी पण त्याला फॉलो केलं पाहिजे की मी या व्यक्तीसारखा शिकलेला होईल, या पोस्टवर पडेल. काय होतं, आपण आपले युवक त्यांना प्रेरित होतात आणि त्या प्रेरित गोष्टी त्या गोष्टीला प्रेरित होऊन आपला युवक बिघडतो. आपले मुलं, घरातले मुलं हे करिअर सोडून दुसऱ्या दिशेला भरकटतात. परिणाम याचा काय होतो की आपल्या घरातल्या मुलींना त्रास होतो. एक तीन वर्षाची मुलगी असेल किंवा ब्याण्णव वर्षाची वृद्ध असेल, यांच्यावर अत्याचार होतात. करणारे कोण? हे आपल्याच मुलं आहेत. आणि हे काय करतात तर यांना वळण वेगळं लागलेलं आहे. पण हे वळण का लागलं? तर यांना वळण वे व्यवस्थित लावण्यासाठी व्हिजनरी नेता तुमच्याकडे पाहिजे, जेणेकरून परिसरात फक्त रस्ते, खड्डे बुजवणं आणि पाणी या व्यतिरिक्त तुमच्या परिसरात असलेले मोकळ्या पटांगणामध्ये प्लॅनिंग कसं करता येईल? प्रत्येक पटांगणात मंदिर असलं पाहिजे असं नाही. काही पटांगणामध्ये मंदिर असलं पाहिजे, काही पटांगणामध्ये जॉगिंग ट्रॅक असलं पाहिजे, नाना नानी पार्क असलं पाहिजे. आपल्या मुलांना खेळायला ग्राउंड नाही तर प्रत्येक पटांगणामध्ये मंदिर टाकून चालणार नाही. एखादा मोकळा पटांगण असला त्यामध्ये मुलांना खेळायला ग्राउंड असेल, आपण रस्त्यावर सोडू शकत नाही. मग हे ग्राउंड आपण तिथे उपलब्ध जर करून दिलं तर आपला मुलगा मुलगी हा घरात मोबाईल न पाहता त्या ग्राउंडवर खेळायला जाईल. त्यानंतर एखादा याच्यात छोटा सभागृह असला पाहिजे. आपला कामगार वस्ती आहे, प्रत्येकाचा वाढदिवस असेल किंवा ज्या काही गोष्टी असेल, छोटे मोठे कार्यक्रम, ह्या कार्यक्रमासाठी आपण दुसऱ्या हॉटेलला जातो, पाच पंचवीस पन्नास हजार लाख रुपये देतो, हे प्रत्येकाला परवडणार नसतं. तर आपल्या परिसरात जर तो समाज उपयोगी हॉल असेल जिथे छोटे मोठे कार्यक्रम घेऊ शकतो, असे कार्यक्रम एक कमी खर्चात फक्त जेवणाच्या खर्चात होऊ शकतात. असे का सभागृह तिथे बांधले गेले पाहिजे, जेणेकरून छोट्या मोठ्या लोकांचे, गरीब लोकांचे तिथे कार्यक्रम झाले पाहिजे, त्यांचे पैसे वाचले पाहिजे. असे एक ना अनेक अनेक उद्देश असलेला व्हिजनरी नेता तुम्ही निवडून द्या. आणि हे कोण करू शकतात? तर शिकलेले चांगले उमेदवार करू शकतात. त्यामुळे मी सर्व लोकांना आव्हान करेन की आपण शिकलेल्या लोकांना निवडून द्या. लोक या निवडणुकीच्या काळामध्ये पाऊस पाडतात, प्रत्येकाच्या घरात पाणी पाठवतात, हे सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत. मी सर्वांना एकच संदेश देईल की मी एक शिकलेला व्यक्ती, माझ्याकडे विद्या आहे, माझ्याकडे ज्ञान आहे आणि मी सर्वांकडे तेच पोट पोहोचवू शकतो. माझ्याकडे एक विचारधन नावाचं पुस्तक आहे. हे जे पुस्तक विचारधन हे मी तुमच्याकडे पोहोचू शकतो. या विचारधनमध्ये स्वामी विवेकानंद असेल किंवा थोर महापुरुष असेल यांचे विचार मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. येणारा पाऊस आणि पाणी हे किती दिवस पुरेल आणि हे पुस्तक किती दिवस पुरेल हे आपण ठरवायचं. आणि आपण सगळे सुज्ञ नागरिक आहे, आपल्या भवितव्यासाठी आपल्याला कसा उमेदवार पाहिजे हे आपण ठरवायचं. आपले यंग जनरेशन कामासाठी बाहेरच्या गावात जातं, बाहेरच्या सिटीत जातात, त्यांचे आईवडील इथे असतात, मग त्यांचं आईवडिलांचा सेफ्टी हे कोणाकडून आहे हे आपण ओळखायचं. मग आईवडिलांच्या सेफ्टीसाठी कसे उमेदवार निवडून द्यायचे हे आपण ओळखायचं. आणि सगळे वेल एज्युकेटेड आपले परिसर होत चालला आहे. आपल्या परिसराला जर सातपूरपासून कॉलेज रोड बनवायचा असेल आणि कॉलेज रोडपासून एखादा पॅरिसमधलं लंडनमधलं शहर बनवायचं असेल तर यासाठी उच्च शिक्षित नियोजनबद्ध उमेदवार जर तुम्ही निवडून दिले तर नक्कीच आपल्या परिसराचा विकास होईल. मी सर्वांना आव्हान करेल की या पाऊस आणि पाण्याच्या नादी लागण्यापेक्षा या पुस्तकाच्या नादी लागा आणि हे पुस्तकच आपलं भविष्य घडवेल. आपण सर्वांनी सुज्ञ नागरिक आहे, विचार करायचं. येत्या पंधरा तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये जा मतदान केंद्रावर जाऊन तिथे चार मतदान तुम्हाला करायचे आहे. असं कुठेही लिहिलेलं नाही की एकाच पक्षाचे चार बटणं दाबायचे. आपण कोणतेही वेगवेगळे बटणं चार दाबू शकतात. अ गटात एक बटन, ब गटात एक बटन, क गटात एक बटन आणि ड गटात एक बटन, असे चार गटात ते चार उमेदवार निवडून द्यायचे आहे. ते एकाच पक्षाचे असलं पाहिजे असं काही नाही. कुठे काही लोक अफवा पसरवतात की एकाच पक्षाचे बटन दाबलं तरच मत होतं, नाही तर होत नाही वगैरे, असं कुठेही नाही. तुम्ही कोणत्याही पक्षाचे कोणत्याही उमेदवारांना चार उमेदवारांना निवडून देऊ शकता. तर आपण तिथे जायचं आणि ड गटात शेवट तिसरं मशीन असेल. अ गटामध्ये पहिलं मशीन पांढऱ्या रंगाचं, ब गटामध्ये गुलाबी रंगाचं दुसरं मशीन, दुसऱ्याच मशीनवर क गट आहे पिवळ्या रंगाचा आणि तिसरं मशीन निळ्या रंगाचं ड गटाचं. त्या निळ्या रंगाच्या मशीनवर सात नंबरला सी ए मनोज साहेबराव तांबे आणि पुस्तक ही माझी निशाणी आहे. हे पुस्तक या बटनावर दाबायचं आणि उरलेले तीन चांगले शिकलेले माणसं निवडून द्यायचे, एवढेच मी सर्वांना आव्हान करेल. हे पुस्तक ज्याच्या हातात, विकास त्याच्या डोक्यात. चालवा मस्तक, निवडा पुस्तक. धन्यवाद.